नमस्कार, मी प्रकाश महाजन. माझं स्वतःचं यूट्यूब चॅनल आहे महाजन अँड महाजन. आपण सगळे त्याला भरभरून प्रतिसाद देत आहात, असाच प्रतिसाद आपण द्यावा ही विनंती. काल महाराष्ट्रामध्ये दोन राजकीय घटना घडल्या. या दोन घटनेचा तसा माझ्याशी काय संबंध आहे हा ज्यावेळेस मी विचार करतो त्यावेळेस निश्चित या दोन घटनेचा माझ्याशी संबंध आहे किंवा माझ्या त्या घटनेमुळे माझ्या मनावर काहीतरी निश्चित परिणाम झालेला आहे. पहिली घटना आहे की महाराष्ट्राच्या निवडणूक आयुक्ताला महाराष्ट्रातले काही राजकीय पक्ष, त्यांचे प्रमुख हे भेटायला गेले. त्या भेटीमध्ये त्यांनी निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शक असली पाहिजे, व्ही व्ही पॅडचा प्रश्न उपस्थित केला, बॅलेट पेपरवर निवडणूक घेता येईल का, निवडणूक खरंच एकतीस जानेवारीपर्यंत होणार आहे का, मग नवीन मतदार नोंदणी का थांबवली, असे अनेक प्रश्न उपस्थित केले. ते प्रश्न आवश्यकही होते, गरजेचे होते. अर्थात आपल्याला हा प्रश्न पडला असेल की प्रकाश महाजन याचा तुमच्यावर काय परिणाम झाला. याचा परिणाम असा झाला की माननीय राज ठाकरे हे एकटे उद्धव साहेबावरच गेले नाही, ते माननीय शरद पवार, माननीय काँग्रेसचे बाळासाहेब थोरात, कम्युनिस्ट पार्टीचे लोक, अशा विविध लोकांबरोबर ते निवडणूक आयुक्ताला भेटायला गेले. एक अर्थाने महाविकास आघाडीकडे त्यांचं पाऊल पडतंय का काय असं वाटण्यासारखी स्थिती आहे. खरं म्हणजे राज ठाकरे साहेबापासून मी जरी वैयक्तिक दूर झालो असलो तरी माझ्या मनात त्यांच्याविषयी एक जागा आहे, एक ओलावा आहे. कधी कधी मी ज्यावेळेस राजसाहेबांचा विचार करतो त्यावेळेस एक मला शेर प्रकर्षाने आठवतो, रस्सी जल गई लेकिन बल नहीं गया, एक शख्स मेरे दिल से मुकम्मल नहीं गया. काही लोक लगेच हकाटी पिटवायला सुरुवात करतील की प्रकाश महाजन राजसाहेबाविषयी रस्सी जल गई बल नाही गया असं म्हटलं. हे राजसाहेबासाठी नाही, ते माझ्यासाठी आहे. माझ्यावर किती वाईट चांगले प्रसंग आले असले, कितीही चांगली वाईट माणसं माझ्या आयुष्यात आली असली तर राजसाहेबांचं एक वेगळं स्थान आहे आणि ते माझ्या मनातून गेलं नाही. आणि मी राजसाहेबांना कधी आपल्या मनातून पूर्णपणे काढू शकलो नाही. म्हणून राजसाहेब या लोकावर गेले याचं मला थोडं वाईट वाटलं. अर्थात हे कुणाला पटो न पटो, मला निश्चित वाईट वाटलं, कारण राजसाहेबासारखा एक हिंदुत्वाचा धगधगता निखारा हा काँग्रेससोबत राष्ट्रवादीसोबत जाणं मला नाही आवडलं. कारण या काँग्रेसमुळे या देशात आम्ही पन्नास वर्षापासून सुद्धा बेकारी भोगली. या काँग्रेसचं राम जन्मभूमीविषयी काय मत होतं, गोहत्या बंदीविषयी काय मत होतं, हे सगळ्या जगाला माहिती आहे. राजसाहेबासारख्या हिंदुत्ववादी नेत्यांनी त्यांच्यासोबत जावं हे मला कुठेतरी मनाला खटकलं. दुसरी गोष्ट की शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी काढल्यापासून महाराष्ट्रात जातीवाद बोकाळला हे खुद्द राजसाहेबांचंच म्हणणं होतं. म्हणून राजसाहेबांनी या लोकांबरोबर आणि त्यातल्या त्यात कम्युनिस्ट जे स्टॅलिन आणि माओला आपला देव मानतात अशा सोबत राजसाहेबांनी जाणं हे मला थोडं आवडलं नाही. अर्थात तो माझा अधिकार नाही आहे की मी त्यांना काही सांगू शकेल, कारण मी आता पक्षात देखील नाही आहे. पण माझ्या मनात राजसाहेबांची जी प्रतिमा आहे की ज्वलंत धगधगतं हिंदुत्व याचं प्रतीक म्हणून मी राजसाहेबांकडं सुरुवातीपासून पाहत आलो आणि पाहत राहील. त्याच्यामुळे या घटनेचा माझ्यावर थोडा परिणाम झाला. दुसरी एक घटना आहे, ती व्यक्तीसुद्धा अशीच माझ्या अत्यंत जवळची आहे. काल एक भारतीय जनता पक्षात प्रवेश झाला, श्री वैभव खेडेकर. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून अवमानकारक त्यांची हकालपट्टी झाली आणि त्यानंतर भारतीय जनता पक्षाने त्यांची जी अवहेलना केली, म्हणजे खुद्द भारतीय जनता पक्षाचे एक कॅबिनेट मंत्र्यांनी येऊन सांगितलं त्यांचा प्रवेश होईल, तारीख ठरली, हे गेले, कुणी भेटले नाही. हा खूप सगळ्या प्रसारमाध्यमातून आलेला हा विषय आहे. पण हो नाही करता करता हा प्रवेश काल झाला, खूप आनंदाची गोष्ट आहे. पण इथे एक गोष्ट खटकण्यासारखी अशी आहे की हा प्रवेश होईपर्यंत याचा सुगावा कुणालाही लागू देण्यात आलेला नाही.
असं काय दडपण होतं भारतीय जनता पक्षावर की प्रवेशाचं उपरणं गळ्यात पडेपर्यंत आणि प्रसारमाध्यमात ते येईपर्यंत माझ्यासारख्या वैभव खेडेकराच्या अत्यंत जवळ असलेला असं मी समजतो. आता वैभव समजतो का नाही हा त्याचा प्रश्न आहे. मी सुद्धा अंधारात होतो. काय दडपण होतं भारतीय जनता पक्षावर? एक सत्ताधारी पक्ष आहे, देशातला नाही जगातला एक सर्वात मोठा पक्ष आहे. असं काय घडलं की जवळच्या माणसाला सुद्धा न सांगता हा प्रवेश आपण करू असं दडपण वैभववर आलं? वैभवचं माझं काय नातं आहे मी यापूर्वीच्या भागात सांगितलेलं आहे. वैभव, तुझा काल प्रवेश झाला, खूप आनंदाची गोष्ट आहे. एक पालक म्हणून मी आई काळकाईजवळ एवढीच विनंती करेल की तुझी नवी वाटचाल ही भरभराटीची, समृद्धीची आणि प्रगतीची जावो.